प्रणाम. आज आपण या पुलगाव शहराच्या पाणी पुरवठा विभागामध्ये ज्या ठिकाणी ज्या इंटकवेलमधून पुलगाव शहराला पाणी मिळते त्या इंटकवेलवर आपण आहोत. आता आपण लक्षात घेऊया की या अगोदर पूर्वीचा इंटकवेल हा इंटकवेल ह्या ठिकाणी बसवलेला आहे आणि MGP मार्फत जो नवीन इस्टिमेट बनवण्यात आलेला आहे तो इंटकवेल ह्या नदीच्या पात्रात बनलं पाहिजे होतं, परंतु जो जुनं इंटकवेल आहे त्याच्या 1 फूट मागे बनविण्यात आलं. म्हणजे यावेळेला आपण निदर्शनात आणलं की हा जो नवीन इंटकवेल बनलेला आहे हा 80च्या दशकात बनवल्यासारखा बनवलेला आहे. 21व्या शतकातला हे इंटकवेल बसविल्या गेलेला नाही. हे जे बनवत असताना पुलगावच्या ज्या सत्ताधाऱ्यांनी BJPच्या नगराध्यक्ष शीतलताई घाते यांनी दुर्लक्ष करून या परिस्थितीवर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं नाही. त्यामुळे आज ही परिस्थिती पुलगाव शहरामध्ये पाण्याची गंभीर परिस्थिती या जनतेला भोगावं लागत आहे. पुलगावकरांनो, हे लक्षात घ्या, कदाचित ही इंटकवेल नदीच्या पात्रामध्ये बनवल्या गेली असती तर आज या पुलगाव शहरामध्ये पाण्याची टंचाई आली नसती. म्हणजे आज आपण ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाणी टंचाईचा म्हणजे हे भोगत आहोत, त्रास भोगत आहोत, याला सर्वस्वी या परिस्थितीमध्ये जे पुलगाव नगरपालिकेचे सत्ताधारी आहेत हेच सर्वस्वी जबाबदार आहे. जेणेकरून ही इंटकवेल 20 मीटर आतमध्ये पाहिजे होती, परंतु ठेकेदार आणि सत्ताधाऱ्यांनी ते इंटकवेल सरळ मोजमाप न करता ते आडव्या दिशेने घेतली. त्यामुळे ती नदीच्या पात्रात न येता ती नदीच्या काठावर आलेली आहे. कदाचित हे इंटकवेल सरळ मोजमाप करून नदीच्या पात्रात घेतलं असतं तर 20 मीटर त्याचा मोजमाप केलं असतं तर ही नदीच्या पात्रामध्ये हिचा मोजमाप आला असता. परंतु सत्ताधाऱ्यांनी आणि त्या ठेकेदारांनी आणि या इथल्या प्रशासनाने संगनमत करून ही जे इंटकवेल आहे आडवा माप घेऊन ते नदीच्या काठावर बनविण्यात आलेलं आहे. ही इंटकवेल 20 मीटर असे सरळ यांनी मोजून बनवलं असतं तर आपल्याला ही इंटकवेल नदीच्या पात्रात बनली असती आणि त्याचा पुरवठा, पाण्याचा पुरवठा नागरिकांना सुरळीत झाला असता. याला ह्या सर्व प्रक्रियेला सर्वस्वी जबाबदार ही भाजप पुलगाव शहराची सत्ता आणि CO आणि प्रशासकीय लोक हेच जबाबदार आहे. याच्याकडे MHचा जर इंटकवेलचा आपण अनुभव घेतला तर ती इंटकवेल ह्या पुलगावच्या इंटकवेलच्या खूप पुढे आहे, म्हणजे ती नदीच्या पात्रात आहे. या इस्टिमेटला बनवताना त्या लोकांनी MHचा इंटकवेलाचं म्हणजे अनुभव घ्यायला पाहिजे होतं, परंतु त्याकडे त्यांनी दुर्लक्ष करून या इंटकवेला काठावर बनवलं आणि हे काठावर बनवण्यास म्हणजे या पुलगाव शहराला म्हणजे पाण्यापासून त्रास होता, हे जबाबदारी आहे. एवढंच बोलतो आणि पुढच्या आंदोलनात तुम्ही तयार राहा. या
इंटकवेलला 7 स्टेनर लावले आहेत, तेही नदीच्या बुडा पात्रात आहेत आणि नवीन इंटकवेलला जे स्टेनर लावले आहेत 2, ते कितीतरी वर लावले गेले आहेत, ते आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते. तर या सगळ्या प्रक्रियेला जबाबदार इथली भाजप सरकार आणि प्रशासन अधिकारी असल्यामुळे यांच्यावरती कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि आंदोलनामध्ये पुढच्या तुम्ही सामील व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे.